हाय ताई, लाईव्हला चेहरा दाखवा आता. नाही अहो, लाईव्हला चेहरा दाखवत काय पण कमेंट करतात, त्याच्यामुळे नाही चेहरा दाखवत. तसली येतात बघा, हिंदी बोलतात ती आणि येऊन काय पण कमेंट करतात, त्याच्यामुळे चेहराच नाही दाखवत. किरण दादा, किरण दादा लय दिवसात. जय शिवराय ताई. जय शिवराय दादा. विद्याई साहेब, जय शिवराय. पवार ताई लय विसरले का? नाही किरण दादा, कालच तुमची आठवण झाली होती. नाही विसरले मी, कोणालाच विसरले नाही. कालच माझा फोन जरा थोडासा हँग होत होता, तर तुम्ही मला पहिल्यांदा नव्हतं का सांगितलं की फोनला काय करायचं ते? ते कालच आठवण झाली होती. म्हणलं किरण दादानी पहिलं सांगितलं होतं की मोबाईलला काय करायचं. कालच ही झाल्यामुळं. तुम्ही नका घाबरू, मी आहे, चेहरा दाखवा. काय पण कमेंट करतात, त्याच्यामुळं नाही मला दाखवू वाटत चेहरा. खरं का ताई? हा, कालच मला आठवण झाली होती. तुम्ही नाही का, 2 वर्ष झालं असं मला वाटतंय. मोबाईल खूप हँग होत होता, तर तुम्ही सांगितलं तसं करायला, ते बरोबर केलं की मी. ते हँग होऊन परत हँगच झाला नाही, परत पुन्हा आता व्हायला लागला. तर म्हणलं पुन्हा तसंच करावं लागेल आता. सब मस्त वाढले ताई, अभिनंदन ताई, thank you. हा, सब वाढलेत, पण मोठ्या व्हिडिओला व्ह्यूजच येत नाही का म्हणून काय माहिती अहो. शॉर्ट व्हिडिओ टाकल्यामुळं ती सब वाढतात. लाईटीची वाट बसली, लाईट यायची, अजून लाईट चालू करायची मला इकडं. आणि इथं सावलीला. ताई रिशीट करा. हा, तसंच करायचं या. येतील ताई, टाकत राहा. हो, आता मी टाकणार आहे आजपासूनच. आजपासून रोज व्हिडिओ टाकणार आहे. काही प्रॉब्लेम असल्यामुळे नाही व्हिडिओ टाकले, त्याच्यामुळं आतापासून टाकणार आहे व्हिडिओ.
ना. तुम्ही एका माझं चेहरा दाखवल्यानंतर जास्त पब्लिक येतील. आयडी आणि पासवर्ड लक्षात ठेवा ताई. हा हाय, लक्षात आहे. आयडी पासवर्ड सगळं लक्षात आहे. रेंज नसल्यामुळे समोरचा वातावरण नीट दिसत नाही. रेंजच नाही, बळच चालली ही लाईव्ह, रेंजच याय नाही इथं अजिबात. हा का इकडं रोड आहे, लक्षात येतं. पहिले यायची लाईव्हला, आता कोणी एवढं जास्त लाईव्हला पण नाही, लाईव्ह पण घेत नाही. मी पण नाही जास्त घेत, कधीतरीच घेते. विद्याताई साहेब, या ताईंना आधीपासून ओळखतो आम्ही, विचारा खरं आहे ना? हो पवार ताई, हो किरण दादा, पहिल्यापासूनच ओळख आहे. जसं नवीन चॅनल काढलं होतं तेव्हापासून आपण एकमेकांना ओळखतो. आणि पहिले बरेच जण होते, ते आता काही येत नाहीत बरं का. आपण आहे तर ती सगळं सविता ताई ह्या सगळे लक्षात आहे, मीरा ताई, अजून शोभाताई, त्या दुसऱ्या मीराताई, बऱ्याचशा शिवादादा, ही सगळी सर्वजण होतो. कविराज किरण दादाला कोण ओळखणार नाही? हो, खूप छान कविता असतात त्यांच्या. पण आता आता किरण दादा का म्हणून काय माहिती ना, व्हिडिओ टाकत नाहीत. असत्यात पण कधीतरी कधीतरी. विद्याताई साहेब आभारी आहोत. किरण दादा पण कमेंट कमेंट ह्याला लाईव्हला आले ना का कविता सांगायची आणि ती एक होता बघा, काय त्याचं नाव, त्या दादाचं नाव दादाच असन मला तर वाटतं चेरू दादा, ती पण नाही तिथं आता. म्हणजे इव्हेंटला पण नाही, लाईव्ह तर सहसा घेत नाही, पण येतच नाही ती. पहिलं लाईक माझं, thank you.
लाईक केले ताई, thank you. सगळ्या आल्याल्या पाहुण्यांनी लाईक करा. लय दिवस ना हो काही तर ह्या झाडाच्या, लिंबाच्या झाडापाशी ना सापाची ती ही निघते कातण कायम असते बघा हो का इथं. त्याच्यामुळे त्या लिंबाच्या झाडा खाली बसायला मला तर भीतीच वाटते. त्याच्यामुळे हो का इकडे येऊन बसते मी. इकडं छान दगडं बिगडं आहे तर बसायला. पहिलं आता नाही तो का तेवढंच राहिलं थोडंसं. तिथं पण येते शाळा थोडा पाणी शेळ्या प्यायला. विद्याताई साहेब, तुम्ही कसे आहात? आता लय काम असतं त्या ऊसतोडीचं, त्याच्यामुळं ना त्या ऊसतोडीत काही सुचतच नाही दुसरं. अहो ताई, समोर काहीच नीट दिसत नाही. रेंज नाही, रेंज त्याच्यामुळं. चला, लाईट काय यायच्या मार्गावर दिसत नाही. मी तिकडं जाते वर जरा, तिकडं असन जरा बरी रेंज.